भीमनगरात यंदाही भीमजयंतीचा डोळे दिपविणारा झगमगाट, जयंती उत्सव जल्लोषात साजरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्यवर्ती पुतळा परिसरात अभिवादनासाठी उसळला भीमसागर. डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्ताने सलग 32व्या वर्षी दिलीप आप्पांच्या नेतृत्वात चहा वाटपासह अन्नदान. भीमनगरात बाबासाहेबांच्या पुतळा परिसरात सुशोभीकरण कामाचा खासदार डॉक्टर शोभा बच्छावांच्या हस्ते शुभारंभ. युवा दक्ष पत्रकार संघातर्फे 14 एप्रिल रोजी 534 किलोंचा केक कापून भीमजयंती उत्साहात साजरी. सामाजिक कार्यकर्त्यांतर्फे 14 एप्रिलला बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ भीमसैनिकांसाठी थंडगार मठ्ठा वाटप. आणि स्वस्तिक चित्रमंदिर आवारात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जयंतीदिनी अभिवादन. dhule शहरातील साक्री रोडवरील भीमनगरात यंदाही प्रचंड उत्साहात आणि जल्लोषात तितक्याच शिस्तबद्ध पद्धतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट यांच्या मार्गदर्शनात भव्य असा आनंद उत्सव सोहळा रात्री संपन्न झाला. अवघी तरुणाई यात नाचत गात सहभागी झाली. dhule शहरात भीमजयंती अर्थात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मोत्सव आंबेडकरी समाज अतिशय आत्मीयतेने आणि जल्लोषात साजरा करीत असतो. यात भीमनगरची जयंती म्हणजे वेगळी पर्वणी संपूर्ण तरुणांसाठी असते. अतिशय आगळी वेगळी सजावट, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यांना आकर्षक सजावट, लक्षवेधी अशी लाइटिंग तसेच कर्णमधुर संगीताची साथ देणारे डीजे भीमनगरातील जयंती उत्सवाला आगळावेगळा ठरवितात. यंदा देखील अशी जबरदस्त सजावट करण्यात आली होती. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, राष्ट्रवादी congres पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे आदी मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी देखील भाजपा नेते हिरामन गवळी, भिकन वराडे यांच्यासह भीमनगरातील बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. यावेळी माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट, सौ कुसुमताई शिरसाट, धनराज जितेंद्र शिरसाट, पूनमताई शिरसाट आदी उपस्थित होते. त्यानंतर डीजेच्या तालावर तरुणांनी नाचत गात आनंद व्यक्त केला. या आनंद सोहळ्यात भीमनगरच नव्हे तर संपूर्ण साक्री रोड परिसरातील तसेच dhule शहरातील हजारो तरुण सहभागी झाले. बौद्ध वंदना आणि त्यानंतर राष्ट्रगीताने या आनंद सोहळ्याचा समारोप करण्यात आला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त 14 april रोजी दिवसभर आणि मध्यरात्रीपर्यंत dhule शहरातील बाबासाहेबांच्या जेल रोडवरील मध्यवर्ती पुतळा परिसरात अभिवादनासाठी प्रचंड भीमसागर उसळला होता. संपूर्ण परिसराला निळाईनं व्यापून टाकलं होतं. बाबासाहेबांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अनुयायांनी अभिवादन केलं. संपूर्ण पुतळा परिसरासह जेल रोडवर प्रचंड गर्दी दिसून आली. जेल रोड परिसरात भीमजयंतीनिमित्त विविध पक्ष संघटनांतर्फे भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सर्व कार्यक्रमांना मोठा प्रतिसाद मिळाला. पुतळा परिसरात डीजेच्या तालावर सर्वांनीच ठेका धरत भीमजयंती जल्लोषात साजरी केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंती दिनानिमित्ताने अभिवादन करण्यासाठी शहर परिसरातून मोठ्या संख्येने भीमसैनिक dhule शहरातील जेल रोडवरील बाबासाहेबांच्या मध्यवर्ती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी येत असतात. त्यांच्यासाठी कमलाकर सांस्कृतिक मंडळातर्फे दिलीपआप्पा साळवे यांच्या नेतृत्वाखाली सकाळपासूनच चहा वाटप आणि सायंकाळी तर मध्यरात्रीपर्यंत अन्नदान कार्यक्रम अखंडपणे सुरू होता. दिलीपआप्पा साळवे यांच्या मार्गदर्शनात सुरू असलेल्या या उपक्रमाला आमदार अनुप अग्रवाल, माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, अपर police अधीक्षक किशोर काळे, शहर police स्टेशनचे PI Deepak Patil, सेनेचे हिलाल माळी, डॉक्टर सुशील महाजन, रामभाऊ सोनवणे, किरण जोंधळे, हर्षकुमार रेलन, चेतन मंडोरे, ओम खंडेलवाल, कल्याण गरुड, भिकन वराडे, हिरामन गवळी, गजेंद्र अंपळकर, सुनील बैसाने, प्रदीप करपे, मणिबाबा खैरनार, शशिकांत वाघ, आबा खंडारे, नागसेन बोरसे, दादा विस्पुते, रणजित भोसले, पंकज धात्रक, आकाश परदेशी यांच्यासह मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून त्यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. भुकेल्याला अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या, हा संत गाडगेबाबांचा मानवतेचा संदेश दिलीपआप्पा आपल्या कृतीतून समाजासमोर मांडून एक मोठा आदर्श निर्माण करीत आहेत. अर्थात हे दिलीपआप्पांचं एकट्याचं कार्य नसून त्यांचं खूप मोठं खंबीर पाठीराखे देखील त्यांच्यासोबत असतात. त्यात धडाडीच्या दलित महिला नेत्या शोभाताई चव्हाण, युवा नेते कुंदन खरात, दत्तूबापू साळवे, मधुकर चव्हाण, रविभाऊ नगराळे, सिद्धार्थ साळवे, सागर चव्हाण, सूरज साळवे, शुभम साळवे, प्रमोद सोनवणे असे कितीतरी सहकाऱ्यांची मोठी मेहनत असते. हे सारे टीमवर्क दरवर्षाप्रमाणे यावर्षीही मोठ्या जोमाने काम करीत होते. गेल्या 31 वर्षांपासून हे पुण्यकर्म सुरू आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे समाज परिवर्तनाचे, सामाजिक आर्थिक समतेवर आधारित समाजाचं स्वप्न साकार करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत, असं आवाहन खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी भीमनगरात जयंती उत्सवाप्रसंगी केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्याकडून अभिवादन करीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात सुशोभीकरण करणे या कामाला 10 लक्ष रुपयांचा निधी देऊन खासदार स्थानिक विकास निधीतून उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट यांनी 15 ऑगस्ट रोजी खासदार यांच्याकडे पत्रान्वये मागणी केली होती. त्याला सकारात्मक प्रतिसाद देत खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी हे काम मंजूर करून दिलं. या सुशोभीकरणासह विविध कामे होणार असून लवकरच कामाला प्रत्यक्ष सुरुवात होणार असल्याची माहिती देण्यात आली. याप्रसंगी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यासह माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट, कुसुमताई शिरसाट, धनराज शिरसाट, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हाजी इस्माईल पठाण, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे रणजितराजे भोसले, डॉक्टर दिनेश बच्छाव आदी मान्यवर तथा नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ते सर्व पदाधिकारी उपस्थित. आज संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण जग तर परमपूज्य महामानव रत्न डॉक्टर साहेब आंबेडकर यांची 34वी जयंती आपण या ठिकाणी साजरी करतो आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला समते दिले, त्याचप्रमाणे त्यांनी जातीयता नष्टासाठी कार्य त्यांनी उभं केलं आणि संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र संपूर्ण देशाने जगा दिलेला आहे. त्याचं जे काही कार्यकर्तृत्व आहे त्यांना मार्ग असा आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या भीमनगर येथे प्रभाग क्रमांक 15मध्ये सन्माननीय जितूभाऊ शिरसाट आणि कुसुमताई हे नगरसेवक म्हणून त्यांनी खूप चांगलं कार्य केलेलं आहे. त्यांनी मला पत्र दिलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो परिसर आहे तर त्याचं सुशोभीकरण व्हावं आणि त्याच्यासाठी त्यांनी 10 लाख रुपये ची निधीची मागणी केली होती. आणि आज मला आनंद होतो आहे की आज डॉक्टर बाबासाहेबांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आज त्याचं भूमिपूजन काम सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी केलेलं आहे. मला निश्चितपणे या ठिकाणी सांगावंसं वाटतं की डॉक्टर बाबासाहेबांचा हा जो काही पुतळा आहे हा संपूर्ण या परिसरामध्ये जे काही आबालवृद्ध असतील त्यांना कायम मार्गदर्शन करत राहील आणि बाबासाहेबांचं जे काही तत्त्व आहे त्याच्याने आपण निश्चितपणे पुढे गेलं पाहिजे असं मी या ठिकाणी सांगतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवानिमित्त युवा दक्ष पत्रकार संघातर्फे 534 किलोंचा केक कापून भीमजयंती साजरी करण्यात आली. या केकचं भीमसैनिक आणि जनतेला वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम दिनांक 14 एप्रिल रोजी रात्री शहरातील जेल रोडवरील जिल्हा कारागृहाच्या प्रवेशद्वाराजवळ संपन्न झाला. कार्यक्रमाला जिल्हा police अधीक्षक श्रीकांत दिवरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, dhule शहर police ठाण्याचे निरीक्षक दीपक पाटील, माजी सभापती सुनील बैसाने, पैलवान कल्याण गरुड, राष्ट्रवादी काँग्रेसचे ajit_pawar पक्षाचे इर्शाद जहागीरदार, कैलास चौधरी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी युवा दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष गौतम पगारे, संजय अहिरे, दिलीप शिंदे, प्रमोद झालटे, भरत देवरे, प्रदीप शिंदे, बापू बाविस्कर आणि समस्त युवा दक्ष पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त 14 april रोजी प्रचंड कडाक्याच्या उन्हातही सर्वत्र उत्साहाचा माहोल होता. खास करून यंदा उन्हाचा तडाखा प्रचंड वाढला असून ही बाब लक्षात घेत सामाजिक कार्यकर्ते संदीप शिंदे, अर्जुन परदेशी, मिलिंद जयस्वाल, अजय वाघ यांच्यासह मित्रपरिवाराने dhule शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती पुतळ्याजवळ थंडगार मठ्ठा वाटपाचं नियोजन केलं होतं. यावेळी डॉक्टर सुशील महाजन, किरण जोंधळे, शंकर खरात, ॲडव्होकेट मधुकर भिसे, विलास शिंदे, मणिबाबा खैरनार, विक्की परदेशी, संतोष परदेशी, किशोर सोनवणे, दीपक शिंदे, ज्ञानेश्वर जाधव, सनी सोनवणे आदी मान्यवरांच्या हस्ते मठ्ठा वाटप करण्यात आलं. तप्त उन्हात येणाऱ्या भीमसैनिकांना ताजंतवानं वाटावं आणि शरीराला अंतर्गत थंडावा येण्यासाठी या मठ्ठा वाटपाचं आयोजन करण्यात आलं होतं. सामाजिक कार्यकर्ते संदीप शिंदे, अर्जुन परदेशी, मिलिंद जयस्वाल, विक्की नेरकर, अजय वाघ, जितेश जाधव, विशाल वाडिले आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं शहरातील भीमसैनिकांसाठी थंडगार मठ्ठा वाटपाचा हा उपक्रम हाती घेतला होता.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील स्वस्तिक चित्रमंदिर आवारात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्त डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी लोकनेते वाल्मिकांना दामोदर, ज्येष्ठ नेते सुधाकर नाना जाधव, दिलीपप्पा साळवे, रमेश अण्णा श्रीखंडे, शशी अण्णा वाघ, विजय पाच्छापूरकर, पैलवान कल्याण गरुड, तेजस गोटे, शिवसेनेचे अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी, भैया पारेराव, सुधीर जाधव, शिक्षण मंडळाचे माजी सदस्य रामभाऊ सोनवणे, आबा खंडारे, सारांश भावसार यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.